राज्याचे उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांचे धाकटे चिरंजीव जय पवार हे आता राजकीय रिंगणात उतरणार असल्याची जोरदार चर्चा सध्या राजकीय वर्तुळात रंगली. सूत्रांच्या माहितीनुसार जय पवार हे Baramati नगर परिषदेत राष्ट्रवादी काँग्रेसकडून नगराध्यक्ष पदाचे उमेदवार असणार आहेत. मात्र याबाबत अद्याप कोणतीही अधिकृत माहिती समोर आलेली नाहीये. परंतु जय पवार यांना नगराध्यक्ष पदाची उमेदवारी देणं ही अजितदादांची बारामतीतील पॉवरफुल रणनीती असल्याचं म्हटलं जात आहे. आता Ajit Pawar हे धक्कातंत्र का वापरू शकतात आणि त्यांचा स्थानिक राजकारणावर काय परिणाम होऊ शकतो याबद्दलच आपण सविस्तर समजून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवे आला असाल तर इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर लगेच क्लिक करा. तर Baramati नगर परिषदेची निवडणूक जी तब्बल नऊ वर्षांनंतर होतीये ही एक प्रकारे अजित पवारांसाठी प्रतिष्ठेची आहे, कारण राष्ट्रवादीत पडलेल्या उभ्या फुटीनंतरची ही पहिली मोठी स्थानिक लढत असल्याने Baramati सारख्या पवारांच्या बालेकिल्ल्यात प्रत्येक जागा त्यांच्यासाठी महत्त्वाची आहे. अगदीच नवीन रचनेनुसार एक्केचाळीस नगरसेवकांची यात निवड होणार असून नगराध्यक्ष पद यंदा खुल्या प्रवर्गासाठी आरक्षित आहे. यामुळे अनेक इच्छुक नेते नगराध्यक्ष पदासाठी फिल्डिंग लावून तयार आहेत आणि म्हणूनच पक्षांतर्गत गटबाजी आणि संघर्ष टाळण्यासाठी उपमुख्यमंत्री Ajit Pawar आपल्या सुपुत्र जय पवार यांना उमेदवारी देऊन धक्कातंत्र वापरण्याची शक्यता व्यक्त केली जाते. ठरलेल्या नवीन रचनेनुसार या निवडणुकीत एक्केचाळीस नगरसेवकांची निवड होणार असून जर जय पवार यांचं नाव नगराध्यक्ष पदासाठी अंतिम झालं तर बारामतीच्या राजकारणात मोठ्या घडामोडी घडू शकतात अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. तुम्हाला माहीत असावं म्हणून सांगते, यापूर्वी Ajit Pawar यांचे ज्येष्ठ पुत्र पार्थ पवार यांनी मावळ लोकसभा मतदारसंघाची निवडणूक लढवली होती, मात्र त्यांचा त्यावेळी दणकून पराभव झाला होता. यानंतर Ajit Pawar यांचे दोन्ही पुत्र निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असल्याच्या चर्चा वारंवार होत होत्या. इतकंच नाही तर विधानसभा निवडणुकीच्या वेळी Ajit Pawar यांच्यासाठी बारामतीमध्ये प्रचार करण्यातही जय पवार आघाडीवर होते. महत्त्वाचं म्हणजे ते बारामतीच्या स्थानिक राजकारणात बरेच सक्रिय आहेत, त्यामुळे आता ते Baramati नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदासाठी रिंगणात उतरून आपल्या राजकारणाचा नवा अध्याय सुरू करण्याची शक्यता आहे. आता जय पवार नेमकं काय करतात असा प्रश्न जर तुम्हाला पडला असेल तर सांगते. जय पवारांचा ओढा उद्योग व्यवसायाकडे अधिक आहे. काही काळ त्यांनी दुबईत व्यवसाय केला. सध्या मुंबई, Baramati या ठिकाणी ते व्यवसाय सांभाळत असल्याचं बोललं जातं. जय पवार जरी जास्त प्रमाणावर सक्रिय राजकारणात नसले तरीही राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर स्थानिक पातळीवर राजकारणात त्यांनी लक्ष घालण्यास हळूहळू सुरुवात केली होती. पुढे सुनेत्रा पवार यांनी लोकसभा निवडणुकीवेळी सुप्रिया सुळे विरोधात रिंगणात उडी घेतल्यावर जय पवार आईच्या प्रचारासाठी राजकीय मैदानात उतरले होते.
पवार विरुद्ध पवार लढतीत जय पवारांनी आपल्या आईची बाजू भक्कमपणे सांभाळून धरली. एवढाच नाही तर मोठे बंधू पार्थ पवार दोन हजार एकोणीस मध्ये लोकसभेला उतरले असतानाही जय पवार प्रचारात उतरले होते. सुनेत्रा पवार यांची राज्यसभेवर त्यांची निवड झाल्यानंतर Baramati तील जनतेचे प्रश्न जाणून घेण्यासाठी जय पवार यांनी कंबर कसली आणि तेही राजकारणात सक्रिय झाले. राष्ट्रवादीत पडलेल्या फुटीनंतर जय पवार यांनी पक्षात अधिक लक्ष देण्यास सुरुवात केली आहे आणि म्हणूनच नगराध्यक्ष पदासाठी त्यांच्या नावाची चर्चा रंगली. शेवटी काय, Baramati नगर परिषद पुणे जिल्ह्यातील अ वर्गाची सर्वात मोठी संस्था आहे आणि इथली निवडणूक लवकरच जाहीर होण्याची शक्यता आहे. त्यातच निवडणूक आयोगाच्या ताज्या घडामोडींमुळे महानगरपालिका, जिल्हा परिषदांसह राज्यभरात राजकीय हालचालींना वेग आलाय. Baramati त मात्र ही निवडणूक पवार विरुद्ध पवार ची पुढची कडी ठरू शकते. महत्त्वाचं म्हणजे लोकसभा विधानसभा लढतीप्रमाणे आता स्थानिक पातळीवरही पवारांची फॅमिली फाईट बघायला मिळेल का? आणि अत्यंत महत्त्वाचं म्हणजे जय पवारांची एंट्री झाली तर अजित पवारांचा पक्ष आणखीन मजबूत होईल का आणि पक्षांतर्गत एकजूट कायम राहील का, असे अनेक प्रश्न आता राजकीय वर्तुळात उपस्थित होऊ लागले. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला.